Audio Jungle.
चुकीचं होऊ देणार नाही हे सरकारने दाखवायचं असतं, परंतु इकडे सरकार दाखवत आहे काय की तुम्ही खाली काही करा, आम्ही तुम्हाला वाचवायला बसलोय. आणि त्यामुळे हा तिसरा नगर विकास खात्याचा प्रश्न आहे. इथे एक सी टी एस नंबर चार चाळीस ते अठ्ठावन्न हे उल्हासनगरची प्रकरणं आहेत. ही तीन प्रकरणं मी तुम्हाला सांगतो ज्याच्यामध्ये व्हायोलेशन होऊन अगदी मोठ्या मोठ्या बिल्डिंग उभ्या राहिल्या, कोण कोणाला मोजतच नाहीये. दोन कोटी सत्तेचाळीस हजार सहाशे चौरस मीटर, यस, दोन लाख सत्तेचाळीस हजार सातशे चौरस मीटर. मी उल्हासनगरची प्रकरणं सांगतोय जी मागच्या खूप दिवसापासून मी सरकारकडे पाठवतोय पण कोण बघत नाहीये. ही जमीन शेतकऱ्यांना दिली गेली. ही मारळ शेती सोसायटी यांना एक कोटी अडुसष्ट लाखामध्ये दिली होती दोन हजार आठला. आणि त्यांना हे सांगितलं होतं की शेतीसाठी, याची कंडिशनच आहे की शेतीसाठीच जमीन दिलेली आहे सोसायटीला. आणि बावीस सात दोन हजार आठला या आदेशान्वये दिली होती की शेतीसाठी फक्त जमीन दिलेली आहे आणि ही शेती विकायची नाही आहे. आणखीन दोन वर्षांनी ही शेती लागवडीखाली आली पाहिजे ही त्याची प्रमुख अट होती. आणि ही शेती विकण्यासाठी बंदी असताना देखील बारा दिवसात ही शेती चार कोटी रुपयाला रिजन्सी बिल्डर नावाच्या विकासकाला विकली गेली. आणि त्याने महसूल विभागाच्या आदेशाप्रमाणे मधु महसूल विभागाने आदेश दिले की कलेक्टर आणखीन कोकण भवन जिल्हाधिकारी यांनी ताबडतोब अहवाल सादर करावा. त्यांनी आपले अहवाल सादर केले आणि त्याच्यात अनियमितता आहे, ते चुकीचं काम झालंय असं त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. अहवालात काय आलंय की जिल्हाधिकाऱ्यांना फक्त पंचवीस लाखापर्यंतचाच अधिकार आहे, त्याच्या पुढचा अधिकार शासनाला आहे. तरी जिल्हाधिकाऱ्यांनी जमीन देऊन टाकली, अधिकार नसताना. हे त्या अहवालामध्ये आलेलं आहे. म्हणजे पंचवीस लाखापर्यंत अधिकार असताना एक कोटी अडुसष्ट लाखाची जमीन देऊन टाकली. आणि त्याचा मूळ उद्देश शेतीचा असताना देखील शेती झाली नाही तरी देखील हे सगळे जे उद्देश होते त्याला हरताळ फासला. आणि त्याच्यावरती नंतर एक पानसरे समिती अपॉइंट केली, एक सदस्य पानसरे समिती अपॉइंट केली. पानसरे समिती अपॉइंट झाल्याच्या नंतर देखील आजपर्यंत त्या पानसरे समितीचा कुठलाही रिपोर्ट आला नाही. मी दहा वेळा नगरविकास खात्याच्या सचिवांना पत्र दिलं की तो अहवाल काय तो सांगा, आजपर्यंत अहवाल आलेला नाही आहे. त्याच्यावरती आज महेश अग्रवाल व उद्धव रूपचंदानी यांचं एक एक लाख फुटाचे बंगले उभे राहिलेत.
जमीन कशासाठी? शेतीसाठी. एक एक लाख फुटाचे बंगले आणि कार्यालय, आणि त्यांची कार्यालय उभी राहिलेली आहेत. हे एक प्रकरण म्हणजे कायदा पायदळी तुडवायचा, कोणाला मोजायचंच नाही, कोणाला विचारायचंच नाही. आणि त्यांना एक गोष्ट माहिती आहे की सचिव काही करणार नाही, सचिव कुठले सगळे हे सगळे लोक त्यांना विकले गेलेले आहेत. त्यामुळे हे सगळे जे काही विषय आहेत याच्या बाबतीत सरकार काय गंभीरपणे बघणार आहे की नाही. सुदैवाने नगरविकास मंत्री आले आहेत, ठाण्याचे आहेत, त्यांना ह्या गोष्टी कदाचित माहीत असतील, आपण त्याच्यावरती कारवाई करा अशी माझी त्याच्यावरती अपेक्षा आहे. दुसरा एक बिल्डर आहे कोणार्क बिल्डर, याने सी टी एस नंबर एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर व एक्क्याण्णव पंच्याहत्तर अशा दोन बिल्डिंग त्याने उभ्या केल्या उल्हासनगरमध्ये. आणि त्याचं कौशल्य काय म्हणजे बोगस कशावर ना, त्याला काय आता राईट ऑफ इन्फॉर्मेशनची पण गरज नाही. त्याने तीन पॉवर ऑफ अटर्नी केल्या. आता आशिष शेलार आपण वकील आहात, प्रत्येक पॉवर ऑफ अटर्नी जी रजिस्टर करायला जाते याचा नंबर तर तिथे रजिस्टरमध्ये वेगवेगळा असेल. या तिन्हीचा नंबर एकच आहे. एक दोनशे पंचेचाळीस स्क्वेअर यार्ड, त्याचा नंबर आहे अठ्ठावन्न दोनशे सत्तावन्न पंधरा चार शहाण्णव. दुसरी पॉवर ऑफ अटर्नी आहे अठ्ठावन्न दोनशे पंच्याहत्तर पंधरा चार शहाण्णव. तिसरी पॉवर ऑफ अटर्नी आहे तीनशे पंचेचाळीस स्क्वेअर यार्ड, नोटरी क्रमांक अठ्ठावन्न दोन पंच्याहत्तर. एकच नंबर. म्हणजे किमान चोरी करताना तर किमान एवढा विचार करायला पाहिजे की कोणतरी हे बघेल. पॉवर ऑफ अटर्नी रजिस्टर करताना त्याच्यावरचे नंबर सगळे सारखे. म्हणजे एवढ्या मोठ्या जमिनी तुम्ही घशात घालताय आणि घशात घालताना चुका एवढ्या छोट्या छोट्या करताय. आणि त्याच्यामुळे हे जे काय चाललंय, मी फक्त हे काही ठराविक पॉईंट्स तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो कारण हे मुद्दे मी यावेळेला नवीन कुठलाही मुद्दा मांडला नाही, जे जुने मुद्दे आहेत तेच आपल्यासमोर फक्त आणलेले आहेत. तिसरा विषय आहे, सेंट्रल हॉस्पिटलच्या समोर केंद्र शासनाचा पोस्ट आणि टेलिग्राफसाठी आरक्षित जमीन होती, साईट क्रमांक एकशे दहा, शीट क्रमांक छत्तीस, तीन हजार तीनशे पंचेचाळीस चौरस मीटरचा प्लॉट आहे. तिथे पण हा कोणार्क बिल्डर व रेखा कस्तुरी यांनी त्या रचनाकार प्रकाश मुळेला हाताशी घेऊन डी सी रूल आणि अल्टरनेट अकॉमोडेशनच्या साठी रिझर्व असलेली जमीन त्यांनी पुन्हा ही खाऊन टाकली. आणि तिकडे पॉलिसी आहे, जर ज्याची जमीन आहे, समजा जर पोस्टासाठी राखीव असेल तर पोस्ट बांधून द्यावं लागतं त्याच्या पर्सेंटेजमध्ये, तो ठराव जातो आणि त्या ठरावामध्ये इम्प्रूव्हमेंट ठराव करते आणि त्याच्याप्रमाणे देतो. आज तिकडे पोस्टाला जागा दिली नाही, टेलिग्राफला जागा दिली नाही आणि तिकडे झुडिओ आणि ट्रेंड्स अशी दोन मोठी शोरूम उभी केली आणि प्रत्येकी पंचवीस पंचवीस लाख रुपये त्यांच्याकडनं भाडं घेतलं जाते. हे काय चाललंय सभापतीमध्ये? नियमांची पायमल्ली, दिवसागणिक होत चालली आहे. मी ह्याच्यामध्ये परत एकदा सांगतो की नवीन कुठलाही विषय मी आणलेला नाही. हे सगळे जुने विषय, कारण नवीन विषय आणायचे, मेहनत करायची, जीवाच्या आकांताने इथे येऊन मांडायचे आणि सरकार त्याला दादच देणार नसेल, बघणारच नसेल, तर म्हणून मी म्हटलं हा एक शेवटचा प्रयत्न करूया. शिंदेसाहेब आपण नव्हता तर मी तीन प्रश्न इकडे विचारले. हा हो नाही, तेच मी परिवहनचा जसा मागच्या वेळेला आपण चौकशी लावली होती, आपल्या आपण जेव्हा मंत्री होता तेव्हा सगळ्या ऑनलाईन बदल्या केल्या, कुठल्याही भानगडी झाल्या नाही. मी सांगितलं ना, मी सांगितलं आजही मी तुमचं नाव घेऊन सांगितलं, तुमच्या काळात झालं नाही. माझं म्हणणं असं आहे, प्रताप सरनाईकांवरती पण माझा आरोप नाही, पण त्यांच्या हाताखाली जो अधिकारी आत्ता जो काय धुमाकूळ घालतोय, जसं आपण मागच्या वेळेला अगदी शेवटी शेवटी आलात आणि चौकशीचे आदेश देऊन ई ओ डब्ल्यूची चौकशी लावून टाकली, तशीच माझी अपेक्षा आहे. मी पुरावे दिलेले आहेत, मी तक्रारी दिलेल्या आहेत, आपल्याकडनं माझी अपेक्षा, पेन ड्राईव्ह दिलेला आहे. हां, भरत दिनकर कळसकर सहाय्यक परिवहन आयुक्त याची सगळी कुंडली जी काय आहे ती मी दिलेली आहे, त्याचं रेकॉर्डिंग दिलं आहे, फॉरेन्सिकला रेकॉर्डिंग पाठवून मी सांगितलं, आव्हान दिलेलं आहे, जर चुकीचं असेल तर माझ्यावरती कारवाई करा. त्याची कुंडली आता बांधावीच लागेल, त्याचं कारण असं आणि ते तुम्हीच बांधू शकता फक्त. त्याच्यामुळे माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे की जे दोन विषय मी मांडले आत्ता ते दोन विषय आपल्याशी संबंधित आहेत. एक विषय मी मांडला तो ताईंशी विषय मांडलेला आहे. म्हणून मी यावेळेला असं ठरवलं की मागच्या पुढच्या नवीन कुठल्याही विषयात जायचं नाही, कारण शेतीवरती आत्ता विरोधी पक्षाकडनं सतीशजी बोलले, बाकीचे जे विषय आहेत ते प्रत्येकजण एकएकला बोलेल. मी फक्त हे तीन विषय गेल्या दोन अधिवेशनात मांडत होतो, त्याच विषयावरती एक शेवटचा प्रयत्न सरकारकडनं वेडी आशा अपेक्षा घेऊन मी हे विषय मांडलेले आहेत की हे सरकार संवेदनाशील आहे, हे सरकार आपलं गतिमान आहे, किमान तीन इंजनवाला आहे, तर या तीन प्रकरणामध्ये कारवाई करून सरकारची प्रतिमा स्वच्छ करा. माझं म्हणणं आहे तुम्ही स्वतःची प्रतिमा स्वच्छ एवढंच दाखवा, बाकी आमच्यासाठी काही करू नका. पण हे जे मुद्दे मी जे सभागृहात मांडले ह्या मुद्द्यांवरती उपमुख्यमंत्री आणि या सभागृहाचे नेते यांनी ताबडतोब कारवाई करावी, किमान त्या भरत कळसकरची ओपन इन्क्वायरी लावावी ए सी बीच्या माध्यमातून, त्याच्यावरती कारवाई करावी. जर मी चुकीचा ठरलो माझ्यावरती कारवाई करा, परंतु मी जे काही दिलेलं आहे त्या प्रकरणाची सखोल चौकशी करून याच्या बाबतीत कारवाईचे संकेत द्यावेत, कारवाई करावी. ताईंकडे मी विनंती केलेली आहे की प पर्यावरणाचा जो प्रश्न आहे, मुंबईमध्ये साडेतीनशे एकर प्लॉट जिथे आशिष शेलारसारखे सक्षम पालकमंत्री आहेत, जमीन तुमच्या पायाखाली म्हणजे पायाखालची जमीन सरकणे हा जो काही वाक्प्रचार आहे ना तो मला ह्या प्रकरणात दिसतोय. पायाखालची जमीन सरकते, तर ही जमीन सरकू नये यासाठी माझा प्रयत्न आहे. मला माहिती आहे की त्या साडेतीनशे एकर एन डी झोनमध्ये आहे, मुंबईमध्ये अशीच कांदळवनं कमी राहिलेली आहेत, तर ही कांदळवनं वाचवण्यासाठी मी पंकजाताईंना देखील विनंती करतो, आपण देखील याच्यामध्ये जातीने लक्ष.